नमस्कार मित्रो, माझं नाव सौरभ आणि मी आपलं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा. तर मित्रो, लाडक्या बहीण योजनेअंतर्गत आता महिलांना जे आहे मकर संक्रांतीच्या आधीच जे आहे जानेवारी महिन्याचा 7वा हप्ता मिळणार आहे. तर महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे जर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेअंतर्गत 7वा महिना जे आहे मिळवायचा असेल तर. आता लाडक्या बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला 1500 रुपये मिळतील की 2100 रुपये मिळतील, कारण तुम्हाला माहीतच असेल निवडणुकीच्या आधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी साहेबांनी म्हटलं होतं की महिलांना 2100 रुपये प्रति महिना देऊ. तर आता हा अपडेट लागू होतील काय याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून थोडंसं तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे शेवटपर्यंत पाहावा लागेल. आणि जर आणखी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक नसेल केले मित्र, तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. तर आता ही जी वेबसाईट आहे ही हिंदीमध्ये आहे, याची माहिती मी तुम्हाला मराठीमध्ये वाचून सांगतो आणि याची लिंकसुद्धा तुम्हाला जे आहे डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. वेबसाईटला ओपन झाल्यानंतर इथं 5 स्टार देऊन देसान, कारण ही माझीच वेबसाईट आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाची जी आहे सुरुवात तुम्हाला माहीतच आहे कधी वगैरे काय झालेली आहे, आपण ते न पाहता डायरेक्ट माहिती पाहूया. मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दिले जाणारे अनुदान 2025मध्ये 1500 रुपये प्रति महिनावरून 2100 रुपये प्रति महिना करण्यात येईल, अशी घोषणा एकनाथ शिंदेजी यांनी निवडणुकीपूर्वी केली होती. नवीन वर्षाच्या निमित्ताने माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता राज्य सरकार महिलांना दर महिन्याला 2100 रुपये देणार आहे. आता हे नक्की खरं आहे की खोटं, आता आपण हे जाणून घेऊया. तुम्हाला तर माहीतच असेल, नुकतीच जे आहे 6वा हप्ता जे आहे महिलांच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये महिलांना फक्त 1500 रुपये मिळाले डिसेंबरच्या किस्तमध्ये. आणि 2025च्या जानेवारी महिन्याच्यासाठी ऑलरेडी राज्य सरकारने 35,000 करोड रुपयाचं जे आहे बजेट निर्धारित केलेलं आहे, जेणेकरून तुमच्या अकाउंटमध्ये मकर संक्रांतीच्या आधीच ज्या जानेवारी महिन्याचा हप्ता येऊन जाईल. तर आता बघा, माझ्या लाडक्या बहीण योजनेअंतर्गत जानेवारी महिन्याचा हप्ता 14 जानेवारी पूर्वीच लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये ज्या वितरित केला जाऊ शकतो, कारण मकर संक्रांत हा महाराष्ट्रातील मोठा सण आहे. आता तुम्हाला तर माहीतच असेल, मकर संक्रांत हा महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा सण आहे, ज्यामध्ये ते लपून वगैरे काहीतरी बाया अशा नाव वगैरे घ्यायला लावतात, वाण वगैरे देत असतात. तर याची जी आहे खरेदी करण्यासाठी महाराष्ट्र सरकार 10 जानेवारी पूर्वीच जे आहे 7वा हप्ता जे आहे योजनेचा वितरित करू शकते. याची अजून पूर्ण माहिती देण्यात नाही आलेली आहे, पण तुम्हाला माहीतच असेल डिसेंबर महिन्याचा ही हप्ता जो आहे 7वा हप्ता, जो 6वा हप्ता होता तो तुळशी पूजन दिवसाला दिला होता. पहिला हप्ता तुम्हाला माहीत असेल की जे रक्षाबंधनचा जो टीका वगैरे लावून असते, रक्षाबंधनच्या आधी महिलांना ओवाळणी म्हणून देण्यात आलेला होता. तर राज्य सरकार जे आहे ना असे जे आहे जे सण वगैरे आहे, मराठी सण वगैरे झाले, हिंदू सण, ते सोडत नाही आहे. तर होऊ शकतं की तुम्हाला 14 जानेवारीला जे आहे मकर संक्रांत आहे आणि 14 जानेवारीच्या आधीच जे आहे तुमच्या अकाउंटमध्ये जे आहे पैसे वितरित केले जाऊ शकते. आता लाडक्या बहीण योजनेअंतर्गत जे 7व्या हप्त्यात तुम्हाला नेमके पैसे किती मिळणार, म्हणजे 2100 रुपये मिळणार की 1500 रुपये मिळणार? कारण निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री साहेबांनी तर म्हटलं होतं की 2100 रुपये देऊ आणि त्या हिशोबानं महिला डिसेंबर महिन्यात 2100 रुपये मिळतील अशीच वाट पाहत होत्या, परंतु त्यांना फक्त 2100 रुपये मिळाले. तर आता महिलांना मिळते किती ते सुद्धा आपण या मधून जे थोडंसं पाहण्याचा प्रयत्न करू की बघा, तुम्हाला माहीतच असेल, महिला व बालविकास मंत्री जे आहे आदिती सुनील तटकरे यांनी एक माहिती दिली होती, ज्या हिशोबाने अर्थसंकल्प जे आहे म्हणजे महाराष्ट्राचा जो बजेट राहील तेव्हा जो आहे हा निर्णय घेला म्हणजे निर्णयावर जे आहे पूर्णविराम दिला जाऊ शकतो. म्हणजे जे आता तुम्हाला मार्च महिन्यामध्ये जो आहे अर्थसंकल्प राहील त्यानंतरच तुम्हाला 2100 रुपये मिळतील. तोपर्यंत तुम्हाला 1400 किंवा 1500 रुपये जे मिळतात, 1500 रुपये जे मिळतात तेच तुम्हाला मिळणार आहे. आणि 7व्या हप्त्यात म्हणजे जानेवारीच्या इन्स्टॉलमेंटमध्ये सुद्धा तुम्हाला जे आहे 700 रुपयेच मिळतील. 7व्या हप्त्यामध्ये तुम्हाला 1500 रुपये मिळतील, 2100 रुपये नाही मिळणार आहे. कारण ही जी आहे ना खूप मोठी अपडेट आहे आणि ही मोठी अपडेट जी आहे 2100 रुपये देणं जे आहे अशी म्हणजे प्रत्येक महिलेला 2100 रुपये देणं हे काय अशी साधारण गोष्ट नाही आहे. यासाठी सगळ्या मंत्र्यांचा आणि पूर्ण राज्याचा अर्थसंकल्पात विचार केला जाईल, त्यानंतर त्याचा एक नवीन GR जारी केला जाईल. नवीन GR आल्यानंतर 1 किंवा 2 महिन्यानंतर म्हणजे मार्च महिन्यात समजून घ्या अर्थसंकल्प असतो, जून मार्च जूनमध्ये, आणि त्याच्यानंतर जुलै किंवा ऑगस्ट महिन्यापासून महिलांना 2100 रुपये मिळायला सुरुवात होऊन जाईल. आणि बघा आता खूप साऱ्या महिला ज्या आहे ना जानेवारी महिन्याचे पैसे कधी मिळतील, तर बघा महिलांना 7वा आठवडा म्हणजे 7व्या हप्त्याचे जे आहे किस्त जे जानेवारी महिन्यात तुम्हाला मिळणार आहे ते 10 जानेवारी ते 14 जानेवारीच्या दरम्यान हस्तांतरित करण्यात येईल. कारण 14 जानेवारीला जे आहे मकर संक्रांत आहे आणि 3 करोडपेक्षा जास्त लाभार्थी महिला एका दमानं त्यांना पैसे पाठवणं शक्य नाही, म्हणून 10 जानेवारी ते 14 जानेवारीच्या 2 किंवा 3 टप्प्यांमध्ये महिलांना हे पैसेचा वाटप करण्यात येईल. त्यानंतर माझी लाडकी बहीण योजनेची जे इन्स्टॉलमेंट तारीख आहे हे तुम्ही लक्षात ठेवून घ्या. 10 जानेवारी ते 14 जानेवारीच्या दरम्यान जे आहे तुम्हाला हे पैसे मिळू शकते. आणि याची जी आणखी पूर्ण अपडेट आलेली नाही आहे, जशी अपडेट येईल मी तुमच्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ बनवून देईन. त्यासाठी तुम्ही या व्हिडिओला लाईक करून ठेवा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि आता काही याच प्रकारचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी आणणार आहे. फक्त लाडकी बहीणच नाही तर महाराष्ट्रात घरकुल योजना झाली, प्रधानमंत्री आवास योजना झाली, शौचालय योजना झाली, अशा संपूर्ण योजना मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहो या चॅनलवर. म्हणून माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तर लाडक्या बहिणींनो, ही आहे तुमच्यासाठी 7व्या हप्त्याची अपडेट, ज्यामध्ये तुम्हाला 2100 रुपये नाही मिळणार आहे. जर कोणी तुम्हाला 2100 रुपये मिळण्यासाठी काही लिंक्स वगैरे देत असेल तर त्यावर क्लिक करू नका, कारण त्याच्यामुळे जे तुमच्या अकाउंटमध्ये 21 जे 1500 रुपये 7व्या हप्त्याचे मिळतील ते तुम्हाला मिळतील, पण ते तुम्हाला न मिळाल्यासारखे राहतील. कारण जे तुम्ही लिंक वगैरेवर काही क्लिक केलं तर ते त्यामध्ये तुमच्या ज्या आहे फोनपे गुगल पेमधून ते पैसे कटून सुद्धा जाऊ शकते. खूप साऱ्या लोकांसोबत असा स्कॅम होत आहे, त्याबद्दल मी एक नवीन व्हिडिओ बनवेलच. तोपर्यंत मला द्या रजा, आपण भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.